नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत. लाखो कर्मचारी व पेन्शन धारकासाठी गुड न्यूज, थकबाकीसह मिळणार फरक. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे seventh Pay Commission, सरकारी कर्मचारी व पेन्शन धारकासाठी गुड न्यूज, थकबाकीसह मिळणार फरक. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपल्या सर्वांसाठी मनपूर्वक स्वागत. आपले आपल्यासाठी फार मोठे अपडेट, कर्मचाऱ्यांसाठी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. महागाई भत्ता पुन्हा चार टक्के वाढणार, मूळ पगारात असा होईल बदल. चला तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. तत्पूर्वी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. येणारे महिने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन येणारे आहेत. कर्मचाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी आणि पेन्शनधारकांना वाढीव महागाई भत्ता आणि महागाई भत्ता सवलतीबाबत लवकरच मोठा निर्णय घेण्यात येणार आहे आणि म्हणून मुख्य बदल हा जुलै दोन हजार चोवीस मध्ये दिसून येणार आहे. तज्ञांच्या मते चार टक्के वाढ होऊ शकते. या संदर्भात महत्वाची घोषणा सप्टेंबर महिन्यापर्यंत होईल आणि त्यांची घोषणा करण्यात केली जाईल. फेब्रुवारी मार्च महिन्यांची आकडेवारी अद्याप जाहीर करण्यात आली नाही, परंतु आकडे जुलै नंतर निश्चित होईल. आणि सध्याची महागाई भत्ताचा कल पाहता महागाई भत्त्यात चार टक्के वाढ होईल असा दावा तज्ज्ञ लोकांनी केला आहे, तज्ज्ञाकडून केला जात आहे. नवीन महागाई भत्ता एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होईल. नवीन महागाई भत्ताची घोषणा होण्यास सप्टेंबर महिन्याचा पर्यंतचा कालावधी लागू शकतो. त्यानंतर पगारात तो जोडला जाणार आहे. थकबाकीसह विद्यमान महागाई भत्त्याचा फरक सुद्धा देण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता चोपन्न टक्के होणार, मात्र महागाई भत्ता शून्यावरही जाऊ शकतो, म्हणून हेही सुद्धा नाकारता येत नाही. काही परिस्थिती असली तरी महागाई भत्त्यात चार टक्के वाढ होणार आहे हे निश्चित आहे. महागाई भत्त्यात किती टक्के वाढ होईल आता सहा महिन्याच्या आकडेवरून दिसून येईल. तर जुलै दोन हजार चोवीस मध्ये चार टक्के महागाई भत्त्यावर शिक्कामोर्तब होईल असा दावा तज्ज्ञांनी केला आहे. भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाचे आकडे जाहीर करण्यात आले नाहीत, परंतु बातमीचा कल पाहता, महागाई भत्त्याचा कल पाहता या दिशेने संकेत दिसत आहेत. साहजिकच महागाई भत्ता चार टक्केने वाढ होऊ शकते आणि निर्देशांकाचा आकडा हा एकतीस जुलै पर्यंत येईल. यावरून महागाई भत्ता किती वाढ होईल हे स्पष्ट होईल. पुन्हा भेटूया ऍक्टिव्ह एज्युकेशनच्या नवनवीन अपडेटसह. Active education YouTube channel हे आपल्यासाठी सदैव अहोरात्र अपडेट घेऊन येत आहेत. निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस सुखाचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.